नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद घेता येईल. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करू आपल्या आजच्या व्हिडिओला. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आता काव्या ही घरातून जेव्हा क्लाससाठी निघत असते त्यावेळेस वसुआत्या मुद्दामून तिला अडवते आणि तिची भरपूर चौकशी करायला लागते आणि हाडाची काव्या शेवटी उत्तरं द्यायला काही तयार नसते. मग आता या दरम्यान पार्थ तिकडे येतो आणि पार्थ हा काव्याची बाजू घेतो आणि आता तो वसुआत्याला ठामपणे सांगतो की काव्या माझी बायको आहे, त्यामुळे ती कुठे जाते काय करते हे सगळं सगळं मला माहीत आहे, त्यामुळे उगाच कोणीही तिला विचारू नका. आता पार्थने असं सांगितल्यावर वसुआत्याला खूप राग येतो, पण काव्याला मात्र या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, कारण पार्थ माझ्या बायकोवर माझा विश्वास आहे असं सुद्धा सगळ्यांना सांगून टाकतो. तर आता दुसरीकडे जीवा हा नंदिनीला सांगतो की तुम्हाला आता पैसे वगैरे जे काही लागतील ते तुम्ही माझ्याकडून घ्या, लग्नानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्ट पुरवणं ही माझी जबाबदारी आहे. तर दुसरीकडे आता काव्या ही कोर्टात केस फाईल करायला गेलेली आहे, ती सुद्धा डिवोर्ससाठी. आता नेमकं काय घडणार, काव्या डिवोर्स केस फाईल करणार का की नाही, सगळंच पाहणं एकंदरीत खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबीय तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओचा असाच उत्तम पद्धतीने आनंद घेता येईल. आता अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करू आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आजच्या भागात आपण पाहतो की इकडे जीवा आणि नंदिनी दोघंजणं बोलत असतात. तर जीवा हा नंदिनीला सांगत असतो, खरंच तू खूप चांगलं आणि जेन्युइन काम करतेस, मग म्हणून तुझ्या बँकेतले पैसे कधीच कमी व्हायला नको, त्यामुळे आजच्यानंतर यापुढे तुला कधी पैसे हवे असतील तर तू माझ्याकडे मागत जा, माझ्याकडून घे. त्यावर लगेच आता नंदिनी ही जीवाला विचारते, पण तुम्ही मला पैसे कुठून द्याल? आता मात्र नंदिनीने असा प्रश्न विचारल्यावर जीवा हा नंदिनीकडे बघतच राहतो. त्यावर नंदिनी ही लगेच जीवाला म्हणते, सॉरी, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, पण या घरात लग्न करून आल्यापासून मी तुम्हाला ऑफिसला जाताना कधीच नाही पाहिलं, म्हणून फक्त मी विचारलं. जीवा, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, मनावर घेऊ नका, पण खरंच सांगते, मला जे माहीत नसतं मी फक्त ते आणि तेवढंच विचारते, खरंच. त्याबरोबर लगेच जीवा हा नंदिनीला सांगत असतो, पूर्वी मी ऑफिसला जायचो. आता पूर्वी मी ऑफिसला जायचो हा शब्द ऐकल्यावर नंदिनी म्हणते, पण आता जर तुम्हाला पैसे लागले तर तुम्ही तुमची गरज कशी काढता, कसे पैसे मिळवता? त्यावर जीवाला लगेच आठवतं की पूर्वी त्याला पैसे लागले की तो पार्थ पॉकेट घ्यायचा आणि पार्थच्या पर्समधून त्याला जितके पैसे हवे असतील तितके काढून घ्यायचा आणि जोराने उलट सांगायचंसुद्धा, जेणेकरून पार्थला कळावं. तर आता जीवा हा नंदिनीला मी ऑफिसला पूर्वी जायचो असं सांगितल्यानंतर नंदिनी विचारते, मग आता का जात नाही? नाही म्हणजे ऑफिसला जायचं नाही असं काही घडलं आहे का, म्हणून तुम्ही ऑफिसला जाणं बंद केलं आहे का? त्यावर लगेच आता जीवा हा नंदिनीला काही उत्तर देत नसतो. नंदिनी म्हणत असते, जीवा बोला ना. त्यावर जीवा म्हणतो, ते काही नाही, तुला पैसे लागतील तेव्हा तू मला सांग, कारण काय आहे आता आपलं लग्न झालं आहे आणि लग्नानंतर तुझी प्रत्येक गरज पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे, त्यामुळे तुला काय हवं काय नको हे मला बघायला लागेल. तुला आता पैसे लागतील तेव्हा तू मला सांग. त्यावर नंदिनी जीवाला म्हणते, तुम्ही ऑफिस जॉईन कराल ना तेव्हा नक्की मी तुम्हाला सांगेन. त्याबरोबर मात्र आता जीवा हा नंदिनीकडे बघतच राहतो. तर नंदिनी ही जीवाला स्माईल देते आणि मग आता जीवा हा लगेच तिकडनं निघून गेलेला असतो. आता खरं तर नंदिनी जे बोलली ते एक बायको म्हणून योग्य आहेच, कारण आपला नवरा जर कामाला जात नाही आहे, तो पैसेच कमवत नाही आहे, तर आपण त्याच्याकडे पैसे कसे मागणार आणि त्याच्याकडे पैसे कुठून येणार हा प्रश्न बायकोला पडणं हा साहजिकच आहे. आणि अगदी तोच तसाच प्रश्न नंदिनीलाही पडला आणि नंदिनीने जीवाला तिच्या मनातलं अगदी स्पष्टपणे मतसुद्धा सांगून दाखवलं. आता जीवा तिकडनं गेल्यावर नंदिनीही तिकडनं जाते, पण काव्याने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. तर दुसरीकडे आता रम्या ही पार्थबरोबर ऑफिसला जायचं म्हणून खूप छान रेडी झालेली असते, अत्तर वगैरे ती मारत असते. तर दुसरीकडे आता काव्या ही क्लासला जाण्यासाठी निघालेली असते आणि तिला उशीर होत असतो, त्यामुळे ती खूप जास्त घाईत असते. आता ती तिची बॅग घेते, डायनिंग टेबलवरचा मोबाईल घेऊन जातच असते. इतक्यात वसुआत्या येते आणि काव्या काय गं कुठे निघालीस असं विचारायला लागते. आता वसुआत्या जोरात बोलत असते. काव्याला खरं तर वसुआत्याचा राग येत असतो, ती तिला ऐकून न ऐकल्यासारखं करत असते आणि वसुआत्या तिच्या जवळ येते आणि म्हणते, काय विचारलं मी, कुठे निघालीस? आता काव्या तोंडातल्या तोंडात म्हणते, आलं काळं मांजर आडवं. त्यावर वसुआत्या म्हणते, काय म्हणालीस? त्यावर काव्या म्हणत असते की मी कुठे चालली आहे, कशाला चालली आहे, त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे? आणि तसंही आमची आई नेहमी म्हणायची, बाहेर जाणाऱ्याला कधीच अडवू नये, एवढी साधी गोष्ट माहीत नाही आहे तुम्हाला, म्हणजे आमची आई असं आम्हाला ओरडायची, हे सांगत होते. त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणायला लागते की हे बघ, तू मला शिकवायची अक्कल गरज नाही आहे, तुझ्यापेक्षा कमीत कमी 25 पावसाळे तर मी जास्त बघितले असतील, समजलं? त्यावर लगेच काव्याही त्यांना म्हणत असते की मग का विचारताय उगाचच्या उगाच तुम्ही मला, मी कुठे जाते, का जाते, काय गरज आहे तुम्हाला, तसं नाही तुम्हाला काय फरक पडतो? त्याबरोबर लगेचच वसुआत्या म्हणते, फरक पडतो, समजलं? तू कुठे जातेस, काय करतेस ते आम्हाला माहिती असायला हवं, अभ्यासाच्या नावाखाली. त्याबरोबर लगेच आता मात्र काव्याला राग येत असतो. इतक्यात तिकडे पार्थ आलेला असतो. पार्थ म्हणतो, आत्या. त्याबरोबर मालिनीही तिकडे येते. आता मालिनी विचारायला लागते की काय झालं, काय वसुताई काय का चिडचिड करताय? त्यावर वसुआत्या म्हणायला लागते, ही बघ, ही बघ मालिनी तुझी सून. आपल्या देशमुखांच्या घरामध्ये पद्धत आहे की घरातली सून जर कुठे बाहेर जात असेल तर ती घरातल्यांना सांगून जाते.
तूही सांगून गेलीस ना नवीन लग्न झालं तेव्हा कुठे जाताना, मग तुझी ही सून ही बाहेर जाताना कोणालाच काही सांगून जात कशी नाही? खरंच म्हणजे बघ ना, हिच्यावर हिच्या आईने काही संस्कार तर केलेले नाहीच आहेत, पण किमान तू तरी तुझ्या सुनेवर जरा चांगले चार संस्कार कर, तिला शिकव की बाहेर येता जाताना जरा मोठ्यांना घरातल्या सांगून जावं. आता हिच्याऐवजी जर माझी रम्या असती ना तर लगेच वाकून तुला नमस्कार केला असता, तुझा आशीर्वाद घेतला असता, तुला सांगितलं असतं आणि मगच घराच्या बाहेर पडली असती. याला संस्कार म्हणतात. मग आता काव्या ही लगेच वसुआत्यांना म्हणायला लागते, मी नंदिनीताई किंवा मालिनी काकू नाही आहे की मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगून जाऊ मी कुठे जाते, कशाला जाते. मी काव्या आहे, मी तुम्हाला कधीच सांगून जाणार नाही आणि तुम्हाला तर नाहीच सांगून जाणार, कळलं तुम्हाला? त्याबरोबर आता लगेचच वसुआत्याला राग येतो आणि वसुआत्या पुढे म्हणायला लागते की बघ कशी बोलतीये ते, मी फक्त हिला कुठे चालली आहेस एवढा एक सरळ साधा प्रश्न विचारला होता, कुठे जाते आणि काय करते हे. त्यावर लगेच पार्थ म्हणतो, इन्स्टिट्यूटला जात आहेत त्या आत्या, इन्स्टिट्यूटला जात आहेत आणि तिथे जाऊन त्या अभ्यासच करतात हे मला व्यवस्थित माहिती आहे. माझी बायको कुठे जाते काय करते याची पूर्ण कल्पना मला असते, कळलं तुला? त्याबरोबर लगेचच आता मात्र वसुआत्याला पार्थच्या या बोलण्याचा आणखीन जास्त खूप राग आलेला असतो. वसुआत्या म्हणायला लागते की घेतली लगेच बायकोची बाजू, बोलला, अरे मी फक्त हिला चांगल्यापणी ही कुठे जाते एवढंच विचारत होते ना. त्यावर लगेच पार्थ म्हणत असतो, आत्या त्या कुठे जातात काय करतात ह्या मला वाटत नाही की त्यांनी कोणालाही सांगून जाण्याची त्यांना गरज आहे, म्हणजे त्यांनी मला सांगितलं आहे आणि हे पुरेसं आहे नाही का? माझी बायको कुठे जाते काय करते याच्यावर मला पूर्ण खात्री आहे, माझा विश्वास आहे तेवढा त्यांच्यावर. आता मात्र पार्थ बोलत असतो आणि काव्या पार्थकडे बघतच राहते. तर पुढे पार्थ सांगत असतो की हे बघ आत्या, आमचं दोघांचं लग्न झालं आहे, संसार आमच्या दोघांचा आहे, त्यामुळे काय करायचं आणि काय नाही हे सुद्धा आम्हाला ठरवू देत. आणि आम्ही सध्या हेच ठरवलं आहे की काव्यासाठी तिचं शिक्षण महत्त्वाचं आहे, कारण तिने स्वप्न बघितलं IAS बनणं, म्हणून मी तिला UPSCवर फोकस करायला सांगितलं आहे, तू उगाच तिला काही बोलू नकोस. त्याबरोबर लगेच मालिनी म्हणायला लागते की बघ कसं बोलतोय मला, कशी बायकोची बाजू घेतोय ते, मी फक्त तिला ती कुठे चालली आहे एवढंच विचारत होते. त्याबरोबर लगेचच आता पार्थ म्हणायला लागतो, पण आत्या कशासाठी का विचारतेस तू त्यांना? अगं आत्या, लग्न झाल्यानंतर मुलींना काही स्वप्न बघण्याचा हक्क नाही किंवा मुलींना शिक्षण घेण्याचा हक्क नाही, हे सगळं जे तुला वाटतं ना ते सगळं मला वाटत नाही, मी या गोष्टी मानत नाही. त्याबरोबर लगेचच आता काव्य येते आणि मालिनी काकूंना नमस्कार करते, काकू नमस्कार करते, आशीर्वाद द्या. त्याबरोबर लगेच मालिनी काकू सुखी भव असा तिला आशीर्वाद देतात. त्यानंतर काव्या ही लगेचच वसुआत्यांच्या समोर येते आणि त्यांना सांगत असते की आत्या, संस्कार माझ्यावरही केलेत, पण ते कुठे आणि कसे दाखवायचे हे मी ठरवते. आणि त्यानंतर आता लगेचच काव्या ही वसुआत्यांनासुद्धा वाकून नमस्कार करते. वसुआत्या काव्याला काही आशीर्वाद म्हणून बोलून देत नाही. काव्या सांगते की आता आशीर्वाद घ्यायला नमस्कार करायला वाकले, पण वाकले म्हणून मोडणार नाही आणि तुम्हाला कधीच सांगून जाणार नाही, लक्षात ठेवा. तर आता पार्थ हा वसुआत्याला म्हणत असतो की वसुआत्या, माझी बायको कुठे जाते हे मला व्यवस्थित माहीत असतं, त्यामुळे पुन्हा कोणालाही काही सांगण्याची गरज नाही असं पार्थ मुद्दामून काव्याकडे बघून बोलतो. आता काव्य तर कधीच पार्थला काही सांगून जात नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, पण तरीसुद्धा आता पार्थने काव्याची बाजू अगदी ठामपणे घेतलेली असते. तर काव्या ही पार्थकडे बघतच राहते पार्थ बोलत असताना. मग आता मात्र इकडे वसुआत्याला खूप जास्त राग येतो आणि वसुआत्या ही तिकडनं निघून जाते. आता मात्र इकडे काव्या ही पार्थकडे आश्चर्यचकित होऊन बघतच राहिलेली असते. तिला कळत नसतं की नेमकं पार्थने माझी एवढी बाजू का घेतली असेल बरं. तर पार्थ हा काव्या त्याच्याकडे बघत आहे ही गोष्ट नोटीस करतो आणि काव्याला thank you असं म्हणतो. आता पार्थ आपल्याला असं अचानक thank you म्हणतोय हे बघून काव्या ही त्याला विचारते कशासाठी. त्यावर पार्थ तिला सांगत असतो मनातल्या मनात, तुम्ही जे मला धन्यवाद दिले त्यासाठी. त्याबरोबर मात्र आता काव्या ही लगेचच तिकडनं तडातडा निघून जाते. आता काव्या तिकडनं गेल्यावर लगेच पार्थ हा तिच्या मागे येतो आणि तिला म्हणायला लागतो की काव्या मी सोडतो तुम्हाला, थांबा. तर काव्या ही त्याला सांगत असते की नाही नको, जाईन मी माझी माझी. त्यावर लगेच आता मात्र पार्थ हा काही काव्याच्या फार पाठी जात नाही, तो लगेच तिथेच थांबतो आणि हसायला लागतो. आता त्यालाही वाटत असतं की कशी विचित्र मुलगी आहे ही, ही मनातलं कधीच बोलत नाही. तर दुसरीकडे आता काव्या ही रस्त्याने चालत असते आणि चालता चालता तिला जीवा आणि नंदिनीचं बोलणं आठवत असतं. तिला आठवत असतं की नंदिनी ही जीवाबरोबर बोलत होती आणि जीवाने तिला सांगितलंही होतं की तुला पैशांची कधीही गरज लागू दे, कधी काही अडचण येऊ देत, तर तू माझ्याकडे पैसे माग म्हणून. आता मात्र इकडे ते सगळं सतत सतत आठवून काव्याला खूप जास्त त्रास होत असतो आणि तिला वाईटही वाटत असतं. तर आता मात्र पुढे तिला आठवत असतं की नंदिनी ही जीवाला बोलली होती की तुम्ही जेव्हा ऑफिसला जायला लागाल तेव्हा हक्काने मी तुमच्याकडून पैसे नक्की मागून घेईन. आता हे सगळं आठवून काव्याला त्रास होत असतो. तर इतक्यातच तिला अनिशा म्हणजेच तिची बेस्ट फ्रेंड आलेली असते तेव्हाचा प्रसंगसुद्धा आठवायला लागतो. अनिशाने काव्याला सांगितलेलं होतं की तू जीवाबरोबर बोल, त्याला सांग आणि त्याला तयार कर घटस्फोट घेण्यासाठी तुझ्या ताईपासून. हे बघ, काहीही झालं तरी तू गिवअप करू नकोस, तू तुझी बाजू कधीच सोडू नकोस, तू डिवोर्स घे आणि तुला जे हवंय ते मिळव. ऐकलंस काव्या, तू सगळ्यांना खरं सांगून टाक, घरातल्यांशी बोल. आता मात्र इकडे रम्या आणि पार्थ हे दोघं ऑफिसला जायला निघालेले असतात. तर आता लगेचच रम्या ही वसुआत्याला सांगत असते की आई, आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज माझं खूप मोठं आणि महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे. ते प्रेझेंटेशन व्यवस्थित झालं पाहिजे खरंच. त्यावर लगेचच आता वसुआत्या तिला म्हणते, महत्त्वाचं काम आहे ना तुझं, एक मिनटं थांब. आणि मग लगेच ती कल्पनाला सांगते, कल्पना जरा दही साखर घेऊन ये गं. त्यावर कल्पना लगेच हे घ्या ताई दही साखर असं म्हणते. वसुआत्या लगेचच दही साखर घेते आणि आता रम्याला द्यायला आलेली असते. रम्या वसुआत्याला म्हणत असते, आई तुला माहीत आहे ना मला दही साखर आवडत नाही म्हणून. त्यावर लगेचच वसुआत्या तिला सांगते, अगं महत्त्वाच्या कामाला जाताना दही साखर घ्यावं, थोडं घे. आणि मग रम्याला ती दही साखर देते. आता हे सगळं पार्थ आणि मालिनी बघतच असतात. मग मुद्दामून पार्थ हा लगेचच वसुआत्याला म्हणतो की मघाशी काव्यासुद्धा इन्स्टिट्यूटला महत्त्वाच्या अभ्यासासाठीच चालल्या होत्या, पण त्यांना हातावर दही साखर नाही मिळालं तर त्यांना टोमणे ऐकायला मिळाले, त्यांच्या कानावर टोमणे पडले. जर त्यांनासुद्धा दही साखर दिलं असतंस तर त्यांचाही आजचा दिवस छान गेला असता, त्याही तुझ्याशी प्रेमानेच बोलले असते आई आत्या. आता हे ऐकून मात्र वसुआत्या गप्प राहते. तर लगेचच आता पुढे पार्थ सांगत असतो, त्यांनाही आशीर्वाद दिला असतास तर त्यांचाही दिवस छान गेला असता ना. तर दुसरीकडे आता काव्या ही अनिशाच्या मैत्रिणीच्या भावाला भेटायला आलेली असते, कारण ते लॉयर असतात. आणि आता लगेचच ते काव्याला बसायला लावतात. तर काव्या ही त्यांना विचारत असते, सर अनिशाने तुम्हाला माझ्याबद्दल सांगितलं असेल, माझी केस. त्याबरोबर लगेचच आता ते लॉयर सांगायला लागतात की नाही, माझ्याकडे ज्याने रेफरन्स दिला आहे तो कधीच डिटेल्स केसच्या सांगत नाही, तर ज्याची केस आहे मी कायम त्याच्याकडूनच डिटेल घेतो, त्यामुळे मला तुम्ही व्यवस्थित सांगा की तुमची केस काय आहे. तुमच्या वयातली मुलं नेहमीच माझ्याकडे येत असतात, एकच मागणी घेऊन येत असतात की मला ह्या नात्यातून, ह्या लग्नातून मुक्त करा. त्याबरोबर पुढे आता लॉयर काव्याला विचारायला लागतात की मला सांगा, तुमचं लग्न तुमच्या आवडत्या व्यक्तीबरोबर झालं आहे का? त्यावर काव्या नकार देते. पुढे लॉयर तिला विचारतात की तुमचं लग्न तुमच्या घरच्यांनी करताना तुम्ही खुश आहात की नाही हे बघितलं का, तुमची परवानगी घेतली का? त्यावरही काव्या नकार देते. तर दुसरीकडे आता पार्थ हा वसुआत्याला म्हणत असतो की बरोबर बोलतोय ना मी आत्या, काय आई बरोबर आहे ना माझं? त्याबरोबर मात्र आता लगेचच मालिनी ही पार्थला म्हणत असते की हो अगदी बरोबर बोलतोयस तू. अरे काव्या जी UPSCची परीक्षा देते ती खरंच खूप अवघड असते, म्हणून मला काय वाटतं माहिती आहे की आपण ना घरातलं वातावरण छान आनंदाचं आणि हसरं खेळतं ठेवलं पाहिजे, म्हणजे तिलासुद्धा जरा बरं वाटेल आणि तिचाही अभ्यास चांगला होईल. आणि मग ती लगेचच वसुआत्यांच्या हातातलं दही साखरेची जी वाटी असते ती घेते आणि रम्याला दही साखर देते आणि मग पार्थलासुद्धा दही साखर देते. तर आता दुसरीकडे लॉयर हे काव्याला विचारतात की बरं मला सांगा, तुमच्या आईवडिलांनी तुमचं लग्न ज्याच्याशी लावून दिलं आहे तो कसा आहे, तुम्हाला तो आवडतो का? त्यावर काव्या म्हणते, जर तसं असतं तर साहेब मी इथे तुमच्या केबिनमध्ये कशाला बसले असते. त्याबरोबर लगेचच आता पुढे लॉयर म्हणायला लागतो, आता मला तुमची केस अगदी व्यवस्थित आणि पूर्ण समजते, पण तुमची केस खूप कॉम्प्लिकेटेड असणार आहे, बरोबर ना? त्यावर काव्या होकार देते. त्यानंतर आता लगेचच काव्या ही पुढे सांगायला लागते ज्याच्याशी आपल्याला लग्न करायचं आहे त्याचं लग्न आपल्याच बहिणीबरोबर होतं, आणि आपल्या बहिणीचं लग्न ज्याच्याबरोबर होणार होतं त्याच्याशी आपलं लग्न होतं. ज्याचं नाव आपल्याला आपल्या उखाण्यात घ्यायचं असतं त्याचं नाव आपल्याला आपल्या बहिणीच्या उखाण्यात ऐकावं लागतं. ज्या घरात आपल्याला माप ओलांडून जायचं असतं, माप ओलांडून तर आपण त्याच घरात जातो, पण ज्याचं नाव आपल्या नावापुढे लागायचं असतं त्याचं नाव आपल्या बहिणीच्या नावापुढे लागतं. ज्याने आपल्याला घास भरवावा अशी आपली इच्छा असते तो आपल्यासमोर आपल्याच बहिणीला घास भरवत असतो. आता काव्याला प्रत्येक क्षण आठवत असतो तिच्या आणि पार्थच्या लग्नाचा, त्याचबरोबर जीवा आणि नंदिनी एकत्र असल्याचा, आणि त्यामुळे आता काव्याला त्रास होत असतो. मग पुढे आता काव्या ही लॉयरला विचारते, अशा असतात का डिवोर्स केस? त्यावर मात्र लॉयर म्हणतो, खरंच खूप वेगळी आणि कॉम्प्लिकेटेड केस आहे तुमची. तर काव्या ही सांगत असते की यामध्ये माझ्या नवऱ्याची काहीसुद्धा चूक नाही आहे, ते खरंच खूप चांगले आहेत, म्हणजे उलट मी ज्याच्यावर प्रेम केलं तो माझ्याशी वाईट वागतो. पूर्वी त्याला मी समोर दिसले नाही की त्याला बेचैनी व्हायची, पण आता मी समोर असूनसुद्धा तो माझ्याकडे अनोळख्यासारखं बघतो. आणि माझा नवरा मी घरात नसेन तर त्यांना लगेच माझी काळजी वाटते, टेन्शन वाटतं. मी ज्याच्यावर प्रेम केलं तो मला म्हणतो की आता तुझं लग्न झालं, मी काहीच करू शकत नाही. आणि ज्यांच्याबरोबर माझं लग्न झालं ते म्हणतात तुझ्याशिवाय मी कोणा दुसऱ्या मुलीचा विचारही करू शकत नाही, पण हे सगळं नको आहे मला. त्याबरोबर लगेचच आता लॉयर हे काव्याला म्हणत असतात की कळली आहे मला तुमची केस अगदी व्यवस्थित कळली आहे, पण मग यासाठी तुम्हाला कोर्टात हे सांगावं लागेल की तुमचा नवरा हा मानसिकरित्या स्टेबल नाही आहे, तो तुम्हाला मूल होऊ देऊ शकत नाही, तुमची फसवणूक करण्यात आली आहे. त्याबरोबर मात्र आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता जीवा हा नंदिनीला चेक देत असतो. आता नंदिनीला जीवा एक डोनर म्हणून चेक देत असतो आणि नंदिनी खूप खुशसुद्धा होते, कारण आनंद निवाससाठी तिला पैसे हवेच असतात. इतक्यात त्या ठिकाणी काव्या आलेली असते आणि काव्याने हे सगळं बघितलेलं असतं. त्याबरोबर लगेच काव्या पुढे येत जीवाला म्हणत असते की वा, तू सुद्धा आता नंदिनीताईचा नवरा शोभतोस की, म्हणजे अगदी तिच्याचसारखा वागायला लागलायस, मोठमोठे चेक वगैरे देतोस, नाहीतर पूर्वी फक्त मोठमोठ्या बाता मारायचास. काय म्हणायचास तू जीवा, माझ्या नावापुढे दुसरं कोणाचं नाव लागलं तर तू सहन नाही करू शकत, असं तसं. आता माझ्या नावापुढे लागलं की दुसरं कोणाचं तरी नाव, आता काय केलंस तू? आता मात्र जीवा हा काव्या घरात बोलत असल्यामुळे तिला म्हणत असतो, काव्या तू. त्यावर लगेच काव्या ही जीवाला सांगायला लागते, डिवोर्स केस फाईल करायला गेले होते मी आज, डिवोर्स घेणार आहे मी. आता हे ऐकून मात्र पार्थ जीवाच्या पायाखालची जमीन सरकून गेलेली असते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आठवणीने करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा.
आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या अशाच उत्तम व्हिडिओंचा आनंद घेता आला पाहिजे. मित्रांनो, आता काव्या ही एवढं कोर्ट कचेरी डिवोर्स हे सगळं करत बसण्यापेक्षा जर तिने पार्थजवळ बसून त्याला सगळं व्यवस्थित विश्वासात घेऊन सांगितलं असतं तर कदाचित या सगळ्यातून पार्थनेच मार्ग काढून तिला दिला असता. कारण पार्थ एक हुशार, समजूतदार, चांगलं व्यक्तिमत्व असलेली, त्याचबरोबर क्वालिफाईड व्यक्ती आहे. कारण ज्यावेळेस काव्या आणि पार्थचं लग्न झालं होतं तेव्हाच काव्या पार्थला म्हणाली होती की आपण सध्या लग्न करू आणि इथून बाहेर पडू. आणि तसंही काव्या आणि पार्थ या दोघांना एकमेकाबरोबर लग्न कधीच करायचं नव्हतं. आता पार्थने काव्याला एक्सेप्ट केलं आहे कारण त्याचं लग्न हे तिच्याबरोबर झालेलं आहे, त्यामुळे तो तिच्याबरोबर चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय. पण जर काव्याने पार्थला तिच्या मनातलं सगळं काही खरं सांगून टाकलं असतं तर कदाचित त्याने स्वतःहूनच या सगळ्यात पुढाकार घेतला असता आणि काव्याला या बंधनातून कायमची मुक्ततासुद्धा करून दिली असती. त्यासाठी तिला कोर्ट कचेरी किंवा हा सगळा खोटारडेपणा करण्याची काही गरजच लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.